ओके, Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अनेक खाजगी दवाखाने आहेत. याच खाजगी दवाखान्यामध्ये मध्यरात्री प्रवेश करत चोरटे मोबाईल नातेवाईकांचे काढून घेत होते. अशा आशयाची तक्रार काल शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या चोरट्याचा CCTV viral झाल्यानंतर तो शिवाजीनगर पोलिसांनी तो चोरटा ताब्यात घेतला आहे. तर त्याच्याकडनं जे काही मध्यरात्री काढून घेतलेले मोबाईल आहेत ते सुद्धा जप्त केलेत. आता हा चोरटा शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात आहे. याच ठाण्याचे पोलीस निरीक्षक पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. तो चोरटा कशा पद्धतीनं मध्यरात्री हॉस्पिटलमध्ये प्रवेश करायचा आणि नातेवाईकांचे, रुग्णांचे मोबाईल कसा चोरायचा ह्याचा CCTV पहा तुम्ही. आता आले, आता आले, आता आले.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.